नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer या माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी शोरूम tractor घेऊ शकत नाही. बरेचसे शेतकरी ऍडजस्टमेंट म्हणून सेकंडहॅण्ड ट्रॅक्टरचा वापर करत असतात. पण होतं काय की जेव्हा ते tractor बघायला जातात तेव्हा त्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागू शकतं. त्यांच्या मनातला असलेला ब्रँड उपलब्ध असतोच असं होत नाही. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या मनातला tractor ब्रँडसह तुम्हाला सांगणार आहे. कदाचित या ट्रॅक्टर्समध्ये तुमच्या मनात असणारा जो tractor आहे तो उपलब्ध असल्यास मी तुम्हाला सर्व माहिती आणि कॉन्टॅक्ट नंबर देखील देतो. तेथे जाऊन तुम्ही कॉल करून सर्व माहिती पडताळून तुम्हाला पाहिजे असलेला ब्रँड खरेदी करायचा आहे. तर त्यासाठी मी आज आलो आहे मेसर्स बनकर पाटील tractors येवला येथे. हे येवला nashik रोडवर स्थित आहे आणि पाटबंधारे कॉलनी जी आहे त्याच्या समोर आहे. तर हा इथला पत्ता आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर इथला कॉन्टॅक्ट नंबर देखील येतोय. तर आपण यांच्याकडे स्टॉकमध्ये कोणकोणते सेकंडहॅण्ड tractor उपलब्ध आहेत ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्यासाठी आपल्याला या शोरूमचे प्रतिनिधी उपलब्ध आहे. तर चला त्यांची ओळख करून घेऊया. तर नमस्कार दादा, तुमची ओळख करून द्या आणि तुमच्याकडे स्टॉकमध्ये कोणकोणते tractor आहे ते आम्हाला सांगा.
नमस्कार, माझं नाव संजय बाराते. मी बनकर पाटील tractors येवला येथे जुन्या tractor चे प्रतिनिधित्व करतो.
बरं, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
9921038598.
तर याच्याबद्दल आम्हाला जरा माहिती द्या. हा आहे पॉवर ट्रॅक 439. दादा, याचं मॉडेल कोणत्या सालचं आहे?
2008चा tractor आहे तो. पॉवर ट्रॅक 439 DS.
किती HP चा आहे हा?
तो 39 HPचा आहे.
तुमची ऑफर काय आहे या tractor ची?
2,10,000 रुपये.
बर, याचबरोबर तुम्ही अजूनही काही सुविधा देणार का?
हो, विक्री पाचशात काही प्रॉब्लेम आला तर आम्ही मेंटेनन्स करून देतो त्यांचा.
पुढचा tractor जो आहे तो कोणता आहे तो जरा सांगा आमच्या शेतकऱ्यांसाठी.
445 DS 2007चा आहे.
अच्छा.
त्याची विक्री किंमत आमच्याकडे 1,95,000 रुपये.
शेतकरी मित्रांनो, याचे टायर वगैरे व्यवस्थित आहे आणि मशीन पण व्यवस्थित दिसत आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जर हा tractor पाहिजे असला तर नक्की कॉन्टॅक्ट करा किंवा प्रत्यक्ष भेट द्या. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा tractor आपण पुन्हा बघूया. पुन्हा एकदा हा पॉवर ट्रॅक 445 हे मॉडेल आहे. हे किती सालचं मॉडेल आहे?
2008चं आहे. त्याची 2,11,000 रुपये किंमत आहे त्याची.
बरं, याची ऑफर? अच्छा, याचबरोबर तुम्ही अजून शेतकऱ्यांना काही सुविधा देणार का पुन्हा?
शेतकरी आल्यानंतर त्यांना टेस्ट ड्राईव्ह देऊन त्यांचं समाधान करून.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं प्रत्यक्ष आल्यानंतर तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती स्वतः पडताळू शकता, त्याच्यानंतर मशीनही चेक करू शकता आणि त्याचबरोबर हे जे ऑफर सांगताय त्यामध्ये निगोशिएबल पण होऊ शकतं. त्याच्यामुळे नक्की जर तुम्ही पॉवर ट्रॅक tractor घेऊ इच्छित असाल तर मेसर्स बनकर पाटील tractors येथे नक्की भेट द्यायची आहे. दादा, पुढचा tractor कोणता आहे तो जरा समजा.
पुढचा tractor Mahindra and Mahindra 295 D आहे. ते मॉडेल 2010चं आहे.
मॉडेल किती सालचं आहे?
त्याची किंमत आहे 1,70,000 रुपये.
शेतकरी मित्रांनो, 285 DI जो टर्बो मध्ये येतो तो अगदी तुम्हाला 1,70,000 मध्ये उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही आल्यानंतर नक्कीच चर्चा केल्यानंतर यामध्ये काहीतरी होईल आणि याची टेस्ट ड्राईव्ह देखील तुम्हाला मिळणार आहे. स्वतः चालून बघायचं आहे, माहितीची पडताळणी घ्यायची आहे. त्यानंतर हा पुढचा जो tractor आहे त्याच्याबद्दल सांगा.
महिंद्रा अँड महिंद्रा 475 2007चा आहे. याची ऑफर आहे 2,20,000 रुपये.
त्याच्यानंतर हा पुढचा सोनालिकामध्ये
सोनालिका 745 आहे. हा 2021चा आहे. याची ऑफर 5,11,000.
आणि हा जो आहे तो DI 745 3 या व्हर्जनचा, या ब्रँडचा हा tractor आहे. तर शेतकरी मित्रांनो, अगदी तुम्ही पाठीमागं बघा की सेकंड हँड मध्ये तुमच्या ऐपतीप्रमाणे तुमचं जे टार्गेट ठरलेलं आहे, तुमच्याकडे जे भांडवल उपलब्ध आहे त्यानुसार तुम्ही येथे उपलब्ध असलेले जे हे मॉडेल आहे याच्यापैकी नक्की एकाची निवड करायची आहे आणि तुमची शेती प्रगतीपथावर न्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे tractors येथे उपलब्ध आहेत. तुमच्या मनात जर यापैकी एखादा tractor असेल तर नक्की येथे भेट द्यायची आहे. ह्या ज्या ऑफर्स दिलेल्या आहे या ऑफर्स मध्ये निगोशिएबल होईल.
आपण येणारच.
शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्हाला काय करायचं आहे की इथं भेट दिल्यानंतर तुम्हाला मी दिलेली माहिती आणि प्रत्यक्ष तुम्ही जेव्हा टेस्ट ड्राईव्ह घ्याल तर त्यामध्ये तुम्ही माहिती पडताळून पाहिल्यानंतरच खरेदी करायची आहे.
अरे आलं ना, आपण घेतलेलं आहे.
सगळ्यात मोठा प्रश्न राहिला तो म्हणजे की हे जे सेकंडहॅण्ड ट्रॅक्टर्स आहे यांचे कागदपत्र, स्मार्ट कार्ड याचं काय?
आमच्याकडे सर्व tractor ची कागदपत्र उपलब्ध आहे, 100% आहे. ज्या tractor ची शंका असेल त्या tractor चा आपला पेपर, RC book किंवा स्मार्ट कार्ड दाखवू शकतो शेतकऱ्यांसाठी.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, इथं पोहोचल्यानंतर तुम्हाला प्रत्येक tractor चं स्मार्ट कार्ड अथवा RC book हे पण देखील तुम्हाला दाखवलं जाईल. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सेकंडहॅण्ड tractor खात्रीशीर खरेदी करायचा असेल, कोणत्याही प्रकारची अडचण नको असेल तर तुम्ही मेसर्स बनकर पाटील tractors या येथे भेट द्यायची आहे. समोर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तेथेही तुम्ही चौकशी करून वेळोवेळी जो स्टॉक सेल केला जातो किंवा उपलब्ध असतो तर त्याच्याबद्दल देखील तुम्हाला माहिती मिळेल. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी दिलेली तुम्हाला माहिती नक्की आवडली असेल. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.